नमस्कार जय महाराष्ट्र राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतदानपेटीत बंद झाले आहे त्यामुळे आता कार्यकर्त्यांपासून सर्वांनाच चार जूनच्या निकालाची प्रतीक्षा लागली आहे महा ते महायुतीच्या नेत्यांकडून सातत्याने चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गत निवडणुकीतील विजय एवढ्यात जागा महायुती जिंकेल असा विश्वास व्यक्त केला आहे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी महायुतीच्या मोठ्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे मात्र आता केंद्रीय मंत्री रामदास आठोल यांनी वेगळाच आकडा सांगितला आहे महाराष्ट्रात टक्कर असल्या महाराष्ट्रात टक्कर असल्याचे आठवले यांनी म्हटले आहे त्यामुळे महायुतीचं टेन्शन वाढलं आहे दरम्यान महाराष्ट्रातील यंदाच्या लोकसभा निवडणुकांचा अंदाज बांधणं सर्वांनाच कठीण बनला आहे त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीला किती जागा मिळतील याचाही योग्य अंदाज अडचणीचा ठरत आहे पण दोन्ही आघाड्यातील नेते आपणच सर्वाधिक जागा जिंकू असा विश्वास व्यक्त करत आहेत राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच मोठी निवडणूक आहे त्यामुळे देशाचं लक्ष महाराष्ट्रातील राजकीय स्थितांतराकडे लागले आहे त्यात आता मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निकालाचा अंदाज व्यक्त केला जात आहे दरम्यान राजकीय रणधुमाळीत सध्या निवडणूक निकालांवर अनेक मतदारसंघात पैजा लागत आहेत तर राजकीय नेते आपल्या अनुभवाच्या आणि विश्लेषणाच्या आधारे कोणाला किती जागा मिळणार याचे बाकीत सांगत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचं राजकीय गणित मांडलं आहे महाराष्ट्रात यंदा काटेकी टक्कर पाहायला मिळाली आहे मला वाटते महाराष्ट्रात पस्तीस ते चाळीस जागा महायुतीच्या निवडून येतील असे रामदास आठवले यांनी म्हटले आहे विशेष म्हणजे कालच रासपचे प्रमुख माधव जानकर यांनी महायुती महाराष्ट्रात बेचाळीस जागा जिंकेल असा ठाम विश्वास व्यक्त केला होता काळ्या दगडावरची पांढरी ड्रेस असं म्हणत जानकरांनी बीड परभणी आणि बारामतीच्या जागांविषयी भाकीत केलं होतं मात्र आता त्यांच्याच महायुतीतील पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी पस्तीस ते चाळीस ये जागा येतील असा अंदाज व्यक्त केल्याने महायुतीचं टेन्शन वाढला आहे एवढंच नाही तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा असून महायुती व महाविकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही आघाड्यांमध्ये तीन तीन प्रमुख पक्ष एकत्र आले आहेत मात्र शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक वेगळ्याच वळणावर गेली आहे त्यातच मराठा आरक्षणाचा ही यंदाच्या निवडणुकीत महत्वाचा फॅक्टर असणार आहे त्यामुळे महायुती निवडणुकीतील जागा राखणार की महाविकास आघाडीला जागांवर मिळणार हे चार जून रोजी कळणार आहे